कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी ते भरणे या ठिकाणी गेल्याच वर्षी बनवण्यात आलेल्या अंडरपासचे चुकीच्या पद्धतीने काम झाल्याने प्रवाशांना व तेथील ग्रामस्थांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. अंडरपासमधून गटाराचे पाणी वाहत असल्यामुळे हे अंडरपास आहेत की गटाराचे नाले असा प्रश्न देखील पडत आहे. तयार करण्यात आलेल्या या अंडरपासमधून या कारणामुळे कोणीही प्रवास करत नाहीये. नाईलाजास्तव महामार्गाच्या विरुद्ध दिशेने जाऊन प्रवाशांना व वाहन चालकांना प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील समोर आला आहे. आज या अंडरपासवरून भरणे शिंदेवाडी येथील ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत या कामाची चौकशी करावी, तसेच या अंडरपासमधून वाहणाऱ्या गटारांचे पाणी बंद करावे आणि अंडरपास सुस्थितीत करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या चुकीच्या अंडरपासच्या बांधकामाची चौकशी वरिष्ठ पातळीवरून करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
शिंदेवाडीला आम्हाला जो हायवे रोड झाला, त्या हायवे रोडच्या दरम्यान आम्हाला इथे हा अंडरपास रोड ठेवण्यात आला आहे. तर परंतु हा अंडरपास होणं म्हणजे 3 वर्षे झाली, परंतु अंडरपास अजून चालूही झाला नाही. कारण का बघा, ही ग्रामपंचायतीची 2 गटर आहेत. गावातून येणारं पाणी, सांडपाणी जे अत्यंत घाणेरडे पाणी येऊन या गटरात येऊन बॉक्समध्ये येऊन साठतंय. त्याचं ते गटाराचं नियोजन नसल्यामुळे सरळ ते गटारात येऊन थांबल्यामुळे आमची खाली नदी आहे, आमची जनावरं आहेत, ते जनावरांना सतत आम्हाला नदीवर न्यावं लागतं. तर ते ह्या खराब पाण्यात नदीतून, ह्या खराब पाण्यातून जनावरं सुद्धा जात नाही. अशी घाण परिस्थिती झाल्यामुळं आमच्या सर्व मराठी जे पुढे मराठी शाळा आहे, त्या मराठी शाळेतले विद्यार्थीसुद्धा उलट्या मार्गाने त्यांना जावं लागतं. त्याच्यामुळं इथं फार मोठं भयंकर गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. तर ही परिस्थिती दूर होण्यासाठी आम्ही वारंवार ब्लूम ऑफिसला जाऊन 4-5 वेळा मी जाऊन त्या अधिकाऱ्यांना भेटून आलो, परंतु त्या अधिकाऱ्यांनी कुठली फक्त आमच्यासमोर त्या ठेकेदाराला फोन लावतात. फोन लावल्यानंतर सांगतात आम्ही आज येतो, उद्या येतो. हेच आता जवळजवळ 6 महिने हेच चाललं आहे. तर आम्ही वारंवार त्यांना अगदी ग्रामपंचायत मार्फत हेड ऑफिस पेनला, त्या पेनच्या ऑफिसला सुद्धा आम्ही पत्रव्यवहार ग्रामपंचायतीने केलेला आहे. पण ही कुठली त्यांनी दखल न घेता केवळ वारंवार आम्हाला आश्वासन देऊन केवळ आम्हाला ही गंभीर परिस्थिती निर्माण झाली ती केवळ आम्ही आता आपल्या TV माध्यमातून केवळ ही सरकारने याची दाद घेऊन केवळ आमचा जो हा मार्ग मोकळा करून, कारण आमची जनावरं सुद्धा सतत नदीवर न्यावे लागतात. आमचा चारा पाणी सुद्धा गुरांचा या रोडच्या पलीकडे असल्यामुळे सतत या रोडच्या पलीकडे जाही करावं लागते. त्यामुळे आमची जी वाहनं आहेत, आमच्या कामगारांची वाहनं आहेत, ग्रामस्थांची वाहनं आहेत, ते आम्हाला उलट्या दिशेने नेल्यामुळे बराच मोठा एक ॲक्सिडेंट होण्याचा मोठा संभव निर्माण झालेला आहे. तर अशी ही परिस्थिती गंभीर असल्यामुळे आम्हाला जो हा आमचा जो मार्ग मोकळा करून द्यावा, ही गटाराची बांधणी करून पाण्याचं नियोजन करावं, अशा प्रकारे आम्ही वारंवार सूचना देऊन सुद्धा ते अजून याच्याकडे दुर्लक्ष करतात.
या शिंदेवाडीमध्ये जो अंडरपास झालेला आहे हा अंडरपास हायवेचं काम पूर्ण झाल्यानंतर, हायवेचं काम झाल्यानंतर यांनी हा अंडरपास बांधायला घेतलेला आहे. कोणत्याही प्रकारचं नियोजन या KTL कंपनीने आणि अधिकाऱ्यांनी केलेलं नाही की इथं वाडी आहे, ह्या वाडीसाठी आपल्याला इथं अंडरपास देणं गरजेचं आहे, असं काही न करता जेव्हा त्यांच्या लक्षात आलं इथं वाडीसाठी लोकांना येण्या जाण्यासाठी प्रॉब्लेम होत आहेत, तेव्हा यांनी हा अंडरपास बांधलेला आहे. आणि हा एवढा निकृष्ट दर्जाचा आणि एवढा खाली बांधलेला आहे की वाडीतला आता यांनी काय केलं, या वाडीतली गटारं फोडलेली आहेत हा रस्ता बांधण्यासाठी. त्या गटाराचं पाणी या अंडरपासमध्ये जात आहे. पावसाळ्यात 4 महिने या अंडरपासमध्ये चिखल आणि पाणी साचलेले असतं, त्याच्यातनं कोणीही व्यक्ती चालत जाऊ शकत नाही पलीकडे, अशी परिस्थिती झालेली असते. शाळेतल्या विद्यार्थ्यांना, पलीकडच्या साईडला शाळा आहे, त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना या महामार्गावरनं रस्ता क्रॉस करून जावं लागतंय. गेल्या महिन्यात या अंडरपासमधनं पलीकडे जाता येत नसल्यामुळे एका व्यक्तीचा इथं ऍक्सिडेंट झाला आणि तो मयत झालेला आहे. एवढे भयावह परिस्थिती या चुकीच्या कामामुळे या वाडीतल्या लोकांना सहन करावी लागत आहे. वारंवार यांनी तक्रार केलेली आहे ब्लूम ऑफिसमध्ये आणि इतर अधिकाऱ्यांकडे यांनी पत्रव्यवहार केला आहे, तरी पण कोणी व्यक्ती इथं लक्ष देत नाही आहे. आणि आजही या अंडरपासमधनं आपण चालत जाऊ शकत नाही अशी परिस्थिती, गाळ, कचरा आणि संपूर्णपणे पाणी या अंडरपासमध्ये साचलेलं आहे. याच्यावरती तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे.